सध्या देशभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला सपोर्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आणि या मुक्ती परिषदेचा आयोजन करण्याचं कारणच असं आहे की बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासनुसार बोधगयाचं सर्व व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थापन काही हिंदू आणि काही बौद्ध अशा प्रतिनिधींच्या मार्फत आयो केलं जातं. खरं तर हा बोधगया टेम्पल ॲक्ट रद्द करावा आणि म महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अशा प्रकारची मागणी घेऊन कोल्हापूरमध्ये ही परिषद होत आहे. कोल्हापूरच्या जनतेला मी आवाहन करतो की या महाबोधी महाविहार मुक्ती परिषदेला हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हा. महाबोधी महाविहार मुक्ती परिषद ही कोल्हापूरमध्ये पंचशील भवन, विचारीमाळ येथे एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता आयोजित केली आहे. पुन्हा एकदा सर्व कोल्हापूरवासियांना माझं आवाहन आहे की या महाबोधी महाविहार मुक्ती परिषदेला हजारोंच्या संख्येनं उपस उपस्थित राहावे.